डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे भोंदू रे भोंदू. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा डिसेंबर दोन हजार दहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. बुवाबाजी आणि भोंदूगिरीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भोंदू रे भोंदू. भोंदूंना भोंदू म्हटले तरी भोंदूंना भोंदू म्हटले तरी भोंदूंना राग येऊ लागले. भोंदूंना भोंदू म्हटले तरी भोंदूंना राग येऊ लागले आणि दोन तोंडांच्या गांडुळांचे जहरी नाग होऊ लागले. दोन तोंडांच्या गांडुळांचे जहरी नाग होऊ लागले, जहरी नाग होऊ लागले. सदल वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. भोंदूंना भोंदू म्हटले तरी भोंदूंना भोंदू म्हटले तरी भोंदूंना राग येऊ लागले आणि दोन तोंडांच्या गांडुळांचे जहरी नाग होऊ लागले. दोन तोंडांच्या गांडुळांचे जहरी नाग होऊ लागले, जहरी नाग होऊ लागले. सदल वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आंधळ्या भक्तीचे जहर, आंधळ्या भक्तीचे जहर लोकांना चढवीत आहेत. कोण? भोंदू बाबा. आंधळ्या भक्तीचे जहर लोकांना चढवीत आहेत. अधर्म अधर्म म्हणीत भामटे ऊर बडवीत आहेत. अधर्म अधर्म म्हणीत भामटे ऊर बडवीत आहेत. कुणी जर टीका केली तर. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. आंधळ्या भक्तीचे जहर लोकांना चढवीत आहेत. आंधळ्या भक्तीचे जहर लोकांना चढवीत आहेत आणि अधर्म अधर्म म्हणीत भामटे ऊर बडवीत आहेत. अधर्म अधर्म म्हणीत भामटे ऊर बडवीत आहेत. सदळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्याचे त्यालाच कळेना, ज्याचे त्यालाच कळेना बोलून उपयोग काय आहे. आंधळ्या भक्तांना कितीही ओरडून सांगितलं की तुमची फसवणूक होत आहे, सावधान, पण त्यांना ते सुचत नाही. बुवांच्या आणि बाबांच्या मागे लागलेले आपल्याला दिसतात. म्हणून ज्याचे त्यालाच कळेना, ज्याचे त्यालाच कळेना बोलून उपयोग काय आहे, ज्याचे त्यालाच कळेना बोलून उपयोग काय आहे. कसायांचा तर दोष नाही, कसायांचा तर दोष नाही, त्यांनाच धार्जिन गाय आहे. कसायांचा तर दोषच नाही, त्यांनाच धार्जिन गाय आहे, त्यांनाच धार्जिन गाय आहे. बुवाबाजीचा आणि अध्यात्माचा धंदा मांडलेला दिसतो, बुवाबाजीचा आणि अध्यात्माचं दुकान थाटलेलं दिसतं. याचं एकमेव आणि एकमेव कारण म्हणजे गिरायकांची वाढणारी गर्दी. तेव्हा म्हणूनच सदरील वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा, ज्याचे त्यालाच कळेना बोलून उपयोग तरी काय आहे, ज्याचे त्यालाच कळेना बोलून उपयोग तरी काय आहे. कसायांचा तर दोषच नाही, कसायांचा तर दोषच नाही, त्यांनाच धार्जिन गाय आहे. कसायांचा तर दोषच नाही, त्यांनाच धार्जिन गाय आहे, त्यांनाच धार्जिन गाय आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भोंदू रे भोंदू. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.